वाढत्या दुचाकी चोरींचा छडा लावण्यासाठी पोलीस विभाग ॲक्शन मोडवर आला असून दहा जुलै रोजी सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान शिवाजीनगर पोलिसांनी सजनपुरी शिवारातील क्लासिक स्क्रॅप या भंगार साहित्याच्या दुकानावर छापा मारला. यावेळी पोलिसांना या ठिकाणी तब्बल त्रेचाळीस दुचाकींचे चेचीस व कारचे चार इंजिन आढळून आले आहेत. या प्रकरणी पोलिसांनी कारवाई करत हे साहित्य जप्त केले असून दुकान मालकाला दोन दिवसात कागदपत्र सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मागील काही दिवसांपासून शहर व परिसरात दुचाकी चोऱ्यांचे प्रमाण वाढले आहे. सातत्याने अशा घटना घडत असल्याने पोलीस प्रशासनाने या घटनांचा छडा लावण्यासाठी सर्व स्तरावर तपास सुरू केला आहे. दरम्यान मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे शिवाजीनगर पोलिसांनी सायंकाळी मोहम्मद हशमत गुलाम मुस्तफा वय छेचाळीस वर्ष राहणार बर्डे प्लॉट यांच्या सजनपुरी शिवारातील क्लासिक स्क्रॅप दुकानावर अचानक छापा मारला. यावेळी पोलिसांनी दुकानातील भंगार साहित्याची पाहणी केली असता त्यामध्ये तब्बल त्रेचाळीस दुचाकींचे चेचीस मिळून आले. त्याचप्रमाणे कारचे चार इंजिन देखील आढळले. यावेळी पोलिसांनी दुकान मालकाकडे या दुचाकींच्या चेचीसची कागदपत्रे मागितली असता त्यांच्याकडे कागदपत्रे मिळाली नाही. यामुळे पोलिसांनी दुकान मालक मोहम्मद हशमत गुलाम मुस्तफा यांच्या विरुद्ध कलम पस्तीस आय ड भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस नुसार कारवाई करत सदर साहित्य जप्त केले. तसेच दुकान मालक यांना या वाहनांची कागदपत्र सादर करण्यासाठी दोन दिवसांचा कालावधी देण्यात आला असून कागदपत्र न मिळाल्यास पुढील कायदेशीर कारवाई केली जाईल असे शिवाजीनगर पोलिसांनी सांगितले. या कारवाईने शहर परिसरात खळबळ उडाली आहे. सदरची कारवाई ही शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार पितांबर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे एपीआय मंदारपुरी, संदीप टाकसाळ, निलसिंग चव्हाण, केशव झालटे, प्रवीण गायकवाड, देवेंद्र शेळके, देविदास चव्हाण, विजय उभे, पल्लवी बोर्डे, महिला पोलीस गजानन सूर्यवंशी, अशोक खवले, सुनील बोरले यांनी ही कारवाई केली आहे. मोहम्मद फारूक, vidarbha news, Khamgaon.